मार दादा, मार नानीला मारतो आयला. लय काय हे खडखड खडखड करू राहिली ती जरा आज. हा, नानाला दे म्हणून राहिलं ते. तू तू खाऊ घाल ना. पाय लागला त्याला, मायाला पाय. हा, खाय भाऊ दादे, खाय भाऊ. या जाय नानीकडे जाय.
दलिंदर, मी ब्लाऊज घालून राहिली ना. तुमचा आवाज आहे बाळा, तुमचा आवाज.
नाही, पोरग इकडे तिकडे पडू राहिलं, तांबे गिल्ल इकडे तुडून पडेल. काय करू राहिलं तू सकाळ धरून?
नाही, तुम्ही जाऊन जरा, तुम्हाला दाखवते सकाळ.
घर साफसफाई करून तू येत नाही का तुला?
नाही, तुम्ही थांब जरा ना, आले मी तुमची साफसफाई करते. मी थांब जरा, करते मी तुमची साफसफाई.
हे पहा दादा, कसा येऊ राहिला तिकडे दादा.
अरे खेचड्या, हो ना तिकडे.
दादा थांबा ना, पडशीन. ते कारलं आणि ते शिजून ठेव आपल्याला.
अरे दलिंदर, तो कॅमेरा तिकडे कर.
ते आता बरोबर फिरत ते आता शिकलं ते पाय ना. तेव्हा तेव्हा दादा, हा चाल, दमा दमान चाल, दमा दमा ना. अर एवढी गाल पिलता दाद्या? हा, एवढी गाल पिलता? हा, एवढी गाल पिलता दादा तू? हा.
अरे बाबा, येडा गिडा आहे का काय तू? अरे असं काय करायचं याला? याला काय द्यायचं मला सांगा तुम्ही पहिले.
त्याला हे ढोकळा खाऊ घाल ना. मग आता मा हाताने खाईन ते, तो हाताने खायचं म्हणताय ते.
याला इंग्रजी
नाही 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 खाऊ ते आता, नाही खायचे त्याला, जाऊन दे, नको देऊ त्याला, देऊ नको त्याला म्हणून राहिला तुला एकदा. नाही म्हणून राहिलं ते खायला, बाहेर काढ त्यानं तोंडातून. हा, नाही कळत की नाही तुला काही थोडंफार? हा, तसं शिजायला देऊन दिलं त्याला, तुला असं काही फोडणी देऊन टाका तुला ते मी हे मारून दिलंच नाही मला तो. आता त्याला शिजू घाल कारल्याला. हा, उद्या द्यायला डब्यावर, नाही तर मला सकाळी खायला. आणि आपल्याला पोहे आणावं लागेल 10-20 रुपयाची. सकाळी पोहे घे खाऊन जाईन लागलं मी गावात असलं तर. हा, का आणतोय मी? झालं का नाही पाणी पिणं आज तो आला? काय तुला त्या झोळीमध्ये तो आता?
चाबी नाही.
हा.
चाबी.
आणि दादा?
चाबी कुठे होती पण मला लक्षात नाही येणार.
अरे चावी की हरली का काय मग?
नाही नाही, हरवली कशी?
हा.
चहा बी ना.
मग चावी हरस तर तू काय करत होती मग?
झोप घेत होते. झोपले ते, लागली ती दुखणी, गेली ती दुखणी लागली.
झोपली होती मग चावी कस का जाईल कुठे? ही काय चावी येडी आयडी पडेल?
कुठं?
ही काय?
ते नाटके पायाखाली दाबून ठेवतात मला पागल.
पाय खाली काय आल्या? मी तसंच ठेवलं होती. ही बाई इकडे पडेल. मी नाटके मला म्हणते उजुका अजुक तर ठुल्ली इडे आणि मला सांगू राहिली का? व्यवसाय घर असून त्या म्या प्लाट बांधल्यावर तर मग तू तू म्हणशील ते कुठे इकडे, मी कुठे इकडे, ते दिसणार नाही तुला तर मग.
तुम्ही लांब जाऊन बसतात ना, दाखल लगे लांब आतल्या बेडरूम मध्ये दोन तीन बेडरूम राहते तुमची.
खरं दादा? हा हां, त्यासाठी तर थांबेल होतो मी. का असं मग काय का चालू आहे दादा तिकडे? मला नाही काही झालं तर असं चैन बसला असं गरीब लगी तेव्हा ना वर बी पाहिजे नाही काहीच लगी ते. म्हणजे कोणची कोरी करेल का काय?
दोन्ही प्यायची का?
नाही, मला नाही प्यायची. दादाला दूध टाकून ते बिस्किट खाऊ घाल त्याच्यात दर्शक.
कुठे आहे? संपलं नाही.
हा.
दूध नाही. हा ना,
दादा.
हा लगे हा. किती गरीब झाला पाच का असाच गरीब आहे.
दादा, इकडे पाय बरं, इकडे पाय, इकडे पाय माझ्याकडे
चहा आहे आता काहीच नाही.
दादा, माझ्याकडे बघ. तेव्हा मित्रांनो, बायकोने घेतली पाणीपुरी. बाहेर आलता गाडावाला, आता पाणीपुरीची गाडी आली ती बाहेर, ती घेतली आता. हे बाय दादा आहे त्याच्यामध्ये. हा दादा, कोणचं काय तुला? ती पडत बरं का तिकडे पुढे. ह्या बाय त्याच्याकडे तेव्हाय तेव्हाय हा.
चलती फिरती ट्रेन इसको.
हे पाणीपुरी खाता मित्रांनो. आता दादाला देतो आता. हां, तुला खायची ना? तुला देतो ना मग. थांबदार सक दादा आता. हां हां, काय खायचंय तुला?
तुम्ही खेळत बसा दोघं जण हा.
काय?
खाऊ घाला इकडे एका नाही बसा काय.
हा मग ये तुझ्याकडे येऊ राहिलो दादा. मग तू पण पाय मग तो काय करत तुला ते. जा जा तिकडे. तेव्हा येऊ राहिल ते. तेव्हा कसं येतं बाय बरं ते. थांबलं तिकडे ते आता. पहा मित्रांनो, आता आधी हे खाऊ राहिलो, कचोरी खाऊ राहिलो तो आता. कशी खाऊ घालत त्याला आता?
द्या ते तिकडे नाच करू राहिला. ठेवून द्या, तो खाऊ नाही राहिला.
तेव्हा ते चुरा करू राहिला ते नुसतं.
बापा खाल्ली ती करी अशी गाढवा, बापा खाल्ली ती का गाढवा. हा, आणि त्याच्या
तो आवर पटकन मा ते हे कापून मला पटकन बनवून दे मला ते पहिले. काय सांगितलं तुला दादा? तर बाय मित्रांनो.